कोपरगाव शहरात निवारा कॉर्नर येथे बंदुकीने फायर करत व कोयते उगारून तू जर पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यास तुझी गेम करू अशी धमकी देत मारहाण केल्याची तक्रार शहरातील समतानगर येथील एकोणीस वर्षीय तरुण तुषार राजेंद्र महाले यांनी शहर पोलीस ठाण्यात दाखल केल्याने शहरात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणी शहर पोलिसांनी फरार झालेल्या चारपैकी दोन आरोपींना जेरबंद करण्यात शहर पोलिसांना यश आले आहे. सदर दोन आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले असून त्यांना तीन दिवसांची पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. सदर गुन्ह्यातील हत्यार पोलिसांनी जप्त केले आहे. या प्रकरणी दाखल केलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की तेरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी तुषार महाले यांच्या भावास दत्तू साबळे, राहुल शिदोरे, चेतन शिरसाट, सिद्धार्थ जगताप यांनी मारहाण केली होती. याबाबत जाब विचारण्यासाठी तुषार हा त्या चार जणांकडे रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास गेला होता. मात्र त्या चार जणांनी हातात कोयते व बंदुका घेऊन डॉक्टर जे हॉस्पिटल व अमोल मेडिकलच्या समोर रोडवर येऊन तुषार यास लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तुषार यास जीवे मारण्याच्या उद्देशाने गावठी कट्टा बंदुकीतून फायर करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तसेच त्या चार आरोपींनी तुषार यांच्यावर कोयते उगारून तू जर पोलीस स्टेशनला तक्रार दिली तर तुझी गेम करू अशी धमकी दिली व तेथून पसार झालेले फिर्यादीत शेवटी म्हटले आहे. या प्रकरणात फिर्यादी तुषार महाले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी राहुल शिवाजी शिदोरे राहणार गोकुळनगरी कोपरगाव, दत्तू शांताराम साबळे राहणार निवारा कॉर्नर कोपरगाव, चेतन सुनील शिरसाट राहणार टाकळी नाका, सिद्धार्थ प्रकाश जगताप राहणार टाकळी नाका कोपरगाव व त्यांचे इतर साथीदार यांच्या विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे सात, तीनशे तेवीस, पाचशे सात, चौतीस स आर्मॅक तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा करून आरोपी हे पसार झाल्याने आरोपीचा शोध घेण्यासाठी घेण्याकरिता पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलिसांचा तपास सुरू होता. गुरुवार दिनांक चौदा डिसेंबरच्या रोजी रात्री शहर पोलिसांना मा- मिळालेल्या माहितीनुसार पथक तयार करत चार आरोपींपैकी चेतन सुनील शिरसाट, सिद्धार्थ प्रकाश जगताप यांना सिन्नर येथून एका हॉटेलमधून ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून हत्यारही जप्त करण्यात आले आहे. सदर आरोपींना न्यायालयात तीन दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली आहे. सदर गुन्ह्यातील इतर आरोपींचा शोध घेण्याकरिता एक पथक रवाना केले असून आरोपीचा शोध घेण्यात येत आहे. सदरची कौतुकास्पद कामगिरी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर श्रीमती स्वाती भोर, शिर्डी पोलीस उपविभागीय अधिकारी संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, उप पोलीस निरीक्षक रोहिदास ठोंबरे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश काकडे, राम खारतोडे, यमनाजी सुंबे, महेश फड यांनी केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे हे करीत आहे.